यंत्र तयार केलेली असतात, त्यामध्ये तो दगड जायचा. एकच माणूस त्याला, म्हणजे मी स्वतः त्या स्पेसिफिक यंत्राचा वापर करून सव्वा टनाचा दगड हलवलेला आहे आणि मला अजिबात ताकद लागली नाही. निव्वळ भौतिकशास्त्राचा वापर करून त्यांनी हे साध्य केलंय. आणि मग इथे आपल्याला लक्षात येतं की हा रॅम्प इथे दिसतो बरं का त्या मंदिराचा. ज्या वेळेला हे मंदिर पूर्ण कदाचित झालं असतं त्यावेळेला हा रॅम्प साधारण तीन एक किलोमीटरचा असला असता. कर्नाटक सॉरी केरळमध्ये, तामिळनाडूमध्ये बृहदेश्वराचं मंदिर आहे. त्या बृहदेश्वराच्या मंदिराचा कलशाचा जो दगड आहे ना, तो दगडच मुळात जवळपास चाळीस टनांचा दगड आहे. अशाच पद्धतीनं सहा किलोमीटरचा रॅम्प तयार करून तो दगड वरपर्यंत नेला गेला बरं का. तुम्हाला या सगळ्या गोष्टी इथे आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे दुर्दैवानं मंदिर अपूर्ण राहिलं, पण मंदिर पूर्णावस्थेत बांधत असताना कशा पद्धतीनं बांधत असतील या गोष्टी मात्र इथे नक्की आपल्याला बघायला मिळतात. हे अजून एक अतिशय भव्य काम आपल्या स्थपतींनी करून ठेवलंय की याच्यासारखं दुसरं काहीच नाही बरं का. हे वेरूळचं कैलास मंदिर आहे. वरून खालपर्यंत अखंड शिळेमध्ये, अखंड दगडामध्ये तयार केलं गेलेलं मंदिर. साधारण सव्वाशे वर्ष सलग या मंदिराचं काम चालू होतं. सव्वाशे वर्षामध्ये एकही चूक या मंदिरात झाली नाही. तुम्ही विचार करा, सव्वाशे वर्ष काम चालू आहे, कदाचित नव्वद एक नव्वद शंभर वर्ष झाली आहेत, काम चालू आहे, फायनल आता त्याचं सगळं हे चालू आहे आणि कुठला तरी कलाकार काम करत असताना चुकून छिन्नी आणि हातोड्याचा भार थोडासा जास्त पडला, एखाद्या मूर्तीचं नाक तुटलं तर हे अख्खं मंदिर पाडून टाकायला लागलं असतं. कारण की आपली मंदिरं ही परिपूर्णच असतात, आपल्या मंदिरांमध्ये चूक नसते. सव्वाशे वर्ष काम करायचं आणि एकही चूक होऊ द्यायची नाही. आपण आजच्या दिवसामध्ये चूक करणार नाही ही खात्री सकाळी देऊ शकतो का? नाही देऊ शकत. तर काय पद्धतीनं त्यांनी हे सगळं काम केलं असेल, हे अतिशय चकित करणारं काम आपल्याला इथे बघायला मिळतं. आणि मग आपल्याला लक्षात येतं की या मंदिरामध्ये ज्या काही मूर्ती आहेत ना, या मूर्ती म्हणजे वेगवेगळे नैसर्गिक जे काही भाग आहेत त्या भागांनाच आपण मूर्ती म्हणून स्वीकारलेलं आहे. आपण नदीला मूर्ती म्हणून स्वीकारलं, आपण हिमालयाला स्वीकारलं देवता म्हणून स्वीकारलं, आपण वरुणाला देवता म्हणून स्वीकारलं, आपण अग्नीला देवता म्हणून स्वीकारलं. आणि मग याच सगळ्या नैसर्गिक गोष्टी आपल्याकडे हळूहळू हळू देवता म्हणून आलेल्या बघायला मिळतात. आणि मग ते सगळं एकत्र येत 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 सर्वसामान्य लोकांना त्या गोष्टी कळाव्यात म्हणून त्यांचं एकत्रित कथा स्वरूप तयार केलं गेलं पुराणांमध्ये.
आधी वेद आली, उपनिषद आली, मग आरण्यक आली, मग वेगवेगळे ग्रंथ आले आणि मग या सगळ्यांचं एकत्र संचित तयार केलं पुराणांमध्ये. आता मी पटकन जर कुणाला विचारलं की आपल्याकडे अठरा प्रमुख पुराणं आहेत, मला अठरा पुराणांची नावं सांगा, कुणाला पटकन सांगता येतील का हो? ओ भजनी मंडळ, पटकन येईल का सांगता? नाही येत, ते आपल्या लक्षात राहत नाही. पण म्हणून संस्कृत भाषा जी आहे ना, त्या संस्कृत भाषेचे आपल्यावरती उपकार आहेत बरं का, की त्यांनी सगळी गणितं आपल्यासाठी थोडी सोपी करून टाकली आहेत. एक अतिशय सुंदर श्लोक आहे. काय श्लोक आहे? तर मदवयम भद्वयम चैव भ्रत्रयम वचतुष्टयम अनापलिंग कुस्कानी पुराणानी प्रचक्षते, असा एक श्लोक. हे संस्कृत श्लोक ऐकायला कायमच आपल्याला नेहमीच छान वाटतात, पण अर्थ काय असं विचारलं की आपली जरा तचबब होते. तर हा संस्कृत श्लोक, याचा अर्थ काय होतो? तर मद्वयम, म पासून चालू होणारी दोन पुराणं मत्स्य आणि मार्कंडेय. भद्वयम, भ पासून चालू होणारी दोन पुराणं भागवत आणि भविष्य. ब्रत्रयम, ब्र पासून चालू होणारी तीन पुराणं ब्रह्म, ब्रह्मांड आणि ब्रह्मवैवर्त. आणि वचतुष्टयम, व पासून चालू होणारी चार पुराणं वराह, वायू, विष्णू आणि वामन. आणि मग त्याच्यानंतरचा जो हा जो शब्द आहे ना, अनापलिंग कुस्कानी, तर यातल्या प्रत्येक अक्षरापासून ना एक शब्द तयार होतो. अ अग्नी, ना नारद, प पद्म, ली लिंग, कु कूर्म, स्क स्कंद, अनापलिंग कुस्कानी पुराणानी प्रचक्षते. हा एक श्लोक आपण पाठ केला की अठराच्या अठरा पुराण आपल्या डोक्यामध्ये पक्की बसतात. आणि एकदा पुराणांची नावं पक्की बसली की त्यातल्या कथा आपण तशाही लहानपणापासून ऐकतच आलेलो आहोत. आपल्याला फक्त त्या त्या पद्धतीनं आयुष्यामध्ये कधी कसं वागायचं आहे याचं मार्गदर्शन त्या करत जातात आणि मग आपलं आयुष्य हळूहळू सोपं होत जातं. एक श्लोक आपण पाठ केला की अख्खी ही पुराण आपल्या डोक्यामध्ये पक्की बसून जातात. आपल्याकडे आपण कायमच सुरुवात करताना ही गणपतीच्या पूजनानं केली आहे बरं का. आणि पुराणांमध्ये देखील सुरुवातीचे श्लोक हे गणपतीचे आलेले आपल्याला बघायला मिळतात. तर हा नृत्य गणेश आहे. गणपती हा नृत्यामध्ये अतिशय पारंगत होता. आता ज्याचा बापच नटराज आहे तो तर म्हणजे स्वतः असणार चौसष्ट कलांचा अधिपती आहे तो, त्याला सगळ्या विद्या अवगत आहेत, तो प्रचंड बुद्धिमान आहे, तो विद्येची देवता आहे, तो भाषेची देवता आहे, तो ज्ञानाची देवता आहे. आणि त्यानं महर्षी व्यासांसाठी महाभारत लिहायचं देखील काम केलंय बरं का. म्हणून त्याच्या हातामध्ये त्यानं त्याचा दात तोडून धरलेला इथे आपल्याला बघायला मिळतो. हा नृत्य गणेश आहे. त्यामुळे इथे पायाशी जर तुम्ही बघितलं तर वेगवेगळे वाद्य वाजवणारे कलाकार देखील इथं कोरलेले आपल्याला बघायला मिळतात. वाद्य, नृत्य आणि संगीत हे आपल्या संपूर्ण संस्कृतीला जोडून ठेवणाऱ्या गोष्टी आहेत बरं का. म्हणून तुम्ही जर बघितलं तर अभंग, कीर्तन याच्यातून सांगितलेल्या गोष्टी पटकन डोक्यात बसतात, पटकन लक्षात येतात, पटकन चरित्रामध्ये आपल्याला त्या ठिकाणी वापरता येतात. कारण की ते संगीत हे आपल्याला कुठेतरी कोरला आपल्या हृदयाशी जोडलं गेलेलं आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं.
आपल्याकडे ज्या प्रमुख देवता आहेत त्या प्रमुख देवतांपैकी एक म्हणजे विष्णू. उत्पत्ती, स्थिती आणि लय याच्यामध्ये उत्पत्ती ब्रह्मदेव, स्थिती विष्णू आणि लय म्हणजे शिव. तर या संपूर्ण विश्वाला नियंत्रित ठेवण्याचं काम हे या विष्णूच्या माध्यमातून होत असतं बरं का. तुम्ही अगदी कन्याकुमारीत जा, तुम्ही गुजरातमध्ये फिरा, तुम्ही काश्मीरमध्ये फिरा किंवा तुम्ही कंबोडियाला जा, विष्णू जर ओळखायचा असेल तर त्याच्या हातामध्ये शंख, चक्र, गदा आणि पद्म या चार गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. तुम्ही अगदी कोपेश्वरला गेला तरी तुम्हाला ते त्या ठिकाणी बघायला मिळेल. या प्रत्येक आयुधांचा वेगळा अर्थ आहे बरं का. की त्याच्या हातामध्ये असणारं चक्र हे आपल्या मनाचं प्रतीक म्हणून येतं. त्या चक्राचं नाव आहे सुदर्शन. त्याच्या हातामध्ये असणारं जो शंख आहे त्या शंखाचं नाव आहे पांचजन्य, जे पंचमहाभूतांचं प्रतीक म्हणून येतं. त्याच्या हातामध्ये असणारी कौमोदकी नावाची गदा आहे, ती गदा म्हणजे आधिविद्येचं प्रतीक म्हणून येते. आणि त्याच्या हातामध्ये असणारं जे कमळ आहे पद्म, ते सतत वाढत जाणाऱ्या ब्रह्मांडाचं प्रतीक म्हणून येतं. आणि मग या चारही गोष्टी ज्या वेळेला त्याच्या हातामध्ये येतात त्यावेळेला चारही आयुध बदलत जातात. आणि मग जशा आयुधांचा क्रम बदलतो तसा तो संकर्षण होतो, अनिरुद्ध होतो, प्रद्युम्न होतो, वासुदेव होतो, असे त्याचे वेगवेगळे ॲट्रिब्यूट्स तयार होतात, त्याचे व्यूह त्या ठिकाणी तयार होतात. तुम्ही अगदी जर सुरुवातीच्या मूर्ती बघितल्यात विष्णूच्या तर मध्य प्रदेशमध्ये उदयगिरी नावाचं एक लेणं आहे आणि तिथे या कोपऱ्यामध्ये बरोबर हा विष्णू आपल्याला दिसतो. अगदी पांडुरंग दिसावा तसा हा विष्णू, कटेवरी हात विटेवरी उभा असा हा विष्णू आपल्याला दिसतो. आणि ही मूर्ती आजपासून साधारण सोळाशे वर्ष आधी बनवली गेलेली मूर्ती आहे. त्याच्या कानामध्ये मत्स्यकुंडल आहेत, तो कटेवरती हात ठेवून उभा आहे, एका हातामध्ये गदा आहे आणि चक्क त्या चक्राला खाली स्टूल दिले बरं का त्या कलाकारांनी. आपले देव तरी किती वेळ ते सगळ्या जड घेऊन वस्तू उभं राहतील ना, त्याला पण काहीतरी आपल्याला विश्रांती दिली पाहिजे. तर त्याच भावनेतून त्यांनी अगदी सुरुवातीच्या काळामध्ये ही मूर्ती आपल्याला बघायला मिळते बरं का. हा विष्णू आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून प्रत्येक काळामध्ये भेटायला आलेला आहे. कधी आलाय तर परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, की ज्या ज्या वेळेला या पृथ्वीवरती सज्जनांना त्रास दिला जाईल, सज्जन शक्तीला आव्हान दिलं जाईल, त्या त्या वेळेला हे धर्माचं चक्र परत बसवण्यासाठी मी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये इथं जन्म घेईनच. या विष्णूचे एकोणचाळीस वेगवेगळे अवतार आहेत बरं का, ज्यातले फक्त दहा हे आपल्याला माहिती आहेत आणि त्यातल्या काहींची ओळख आत्ता आपण करून घेणार आहोत. या विष्णूचा अतिशय वेगवेगळ्या ठिकाणी शिल्पांकित केला गेलेला अवतार म्हणजे नरसिंहाचा अवतार आहे. तो हिरण्यकश्यपू नावाचा असुर असतो. त्या असुराला वरदान मिळालं. काय वरदान मिळालंय? की तो सकाळी मरणार नाही, तो रात्री मरणार नाही, तो घरात मरणार नाही, तो घराच्या बाहेर मरणार नाही, त्याला जमिनीवरती मृत्यू येणार नाही, त्याला अवकाशात मृत्यू येणार नाही. अरे मग त्याला मारायचं कसं? तर त्यानं सगळीकडे त्रास द्यायला सुरुवात केली. त्याचा मुलगा होता प्रल्हाद. त्या प्रल्हादानं साधना केली, तो विष्णू भक्त होता आणि ते अजिबात त्या हिरण्यकश्यपूला आवडायचं नाही. त्यानं अनेकदा त्याला मारायचे प्रयत्न केले, ते अयशस्वी झाले आणि शेवटी अतिशय वैतागून त्यानं विचारलं की बाबा रे, कुठं आहे तुझा विष्णू? तो म्हटला, माझा विष्णू सगळीकडे आहे. तर तुझा विष्णू या खांबात आहे का? तो म्हटले, हो, माझा विष्णू या खांबात पण आहे. असं म्हटल्यानंतर त्या हिरण्यकश्यपूनं त्या खांबाला जोरदार लाथ मारली. ते लाथ मारताना देखील इथे दाखवलंय आणि त्याच्यातून एक प्रचंड अकराळ विक्राळ नरसिंह जन्माला आला. तो नरसिंह तिथून बाहेर आल्यानंतर त्या हिरण्यकश्यपूवरती हिरण्य हिरण्यकश्यपूनं नरसिंहावरती आक्रमण केलं. त्या दोघांमध्ये प्रचंड युद्ध चालू झालं. तुम्ही ते बघितलं तर तो स्वतः आश्चर्यचकित झालाय. तो म्हटला, अरे मी एवढा अकराळ विक्राळ माणसाचा चेहरा, सिंहाचं शरीर, तू घाबर मला. पण त्याला वरदान काय होतं? त्याला माहिती होतं मला मृत्यू येणारच नाहीये, म्हणून त्यानं आक्रमण केलं आणि दोघांमध्ये प्रचंड युद्ध त्या ठिकाणी सुरू झालं. तुम्ही जर इथे बघितलं तर हा युद्धाचा तो प्रसंग आहे आणि इथे हा चिडलेला नरसिंह बघा बरं का, की त्याचे डोळे बघा, त्याचा चेहरा बघा, त्याचे दात बघा, त्याचा आवेश बघा आणि त्याच वेळेला तो हिरण्यकश्यपू बघा, किती छदमीपणे तो हसतोय. त्याला माहिती आहे, त्याला शंख चक्र गदापद्म दिसतंय, त्याला माहिती आहे की मला हत्यारांनी मृत्यू येणारच नाहीये, आपण असेच अनंत काळ भांडण करत राहू, मला अंत नाही. आणि मग एका क्षणी त्याच्या लक्षात येतं, तुम्ही जर इथे बघितलं तर त्या नरसिंहानं एका हातानं त्याचा खांदा पकडलाय, त्याने एका हातानं त्याचा दुसरा हात पकडलाय, एका पायानं त्याच्या दुसऱ्या पायाला अडक त्यानं तयार केली आहे आणि आता बरोबर त्याला तो फिरवून मांडीवरती घेणार. तो क्षण या कलाकारांना इथे टिपलेला आपल्याला बघायला मिळतो. आणि मग ते घडत असताना त्या हिरण्यकश्यपूचं लक्ष एका कोपऱ्यामध्ये जातं आणि त्याला दिसतात त्या नरसिंहाची नखं. आणि मग त्याच्या लक्षात येतं की दिवस पण नाहीये, रात्र पण नाहीये, ही तर संध्याकाळ आहे. आपण घरात पण नाहीये, आपण घराच्या बाहेर पण नाहीये, आपण उंबरठ्यावरती आहोत, आपण अवकाशात पण नाही आहोत, जमिनीवरती पण नाही आहोत, आपण त्याच्या मांडीवरती आहोत. आणि हा धड माणूस नाहीये, हा धड देव देव नाहीये, हा धड दानव नाहीये, हा धड प्राणी नाहीये, हे तर सगळ्यांचं एकत्रित रूप आहे. आणि हा कुठल्याही हत्यारानं आपल्याला मारणार नाहीये, त्याच्या हाताला फक्त आहे ती नखं. आणि ते लक्षात आल्यानंतर तो घाबरलेला नरसिंह देखील त्या कलाकारांनी ते कोरलेला तुम्हाला दिसतो.
दोन क्षणांपूर्वी अतिशय माजून की मला मृत्यू नाहीच आहे, त्याला माहिती आहे. आणि दोन क्षणांनंतर ज्या वेळेला त्याला ते सगळं चित्र दिसतं, तो मृत्यू दिसतो, त्यानंतर तो घाबरलेला नरसिंह या कलाकारांनी कोरलाय. आणि मग त्याच्यानंतर काय घडलं ते आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. तो हिरण्यकश्यपू त्याच्या मांडीवरती आहे, हा नरसिंह आहे आणि त्या पोटामध्ये त्यानं पूर्ण फाडून त्याची सगळी आतडी त्यानं इथं वरती हातामध्ये धरलेली आपल्याला बघायला मिळते. आपल्या शत्रूंशी कसं वागायला पाहिजे हे आपल्याला आपल्या देवता शिकवतात बरं का. हा नरसिंह आपल्याला काय शिकवतो? हा नरसिंह शिकवतो की तो शत्रू तो हिरण्यकश्यपूच्या रूपामध्ये नरसिंहाच्या हातामध्ये सापडू दे, त्या अफजल खानाच्या रूपामध्ये शिवाजी महाराजांच्या हातात सापडू दे, किंवा त्या अजमल कसाबच्या रूपामध्ये मुंबई पोलिसांना सापडू दे, शत्रू हातामध्ये सापडला की तो फाडलाच पाहिजे, त्याला दुसरा पर्याय नाही. अतिशय समृद्ध करणाऱ्या या देवता आहेत. आपल्या देवतांच्या हातामध्ये शस्त्र दिलेली आहेत ती फक्त पूजेसाठी नाहीत, तर वेळ आली तर ती काढून समोरच्याचं नरडं फाडण्यासाठी ती शस्त्र त्याच्या हातामध्ये दिलेली आहेत. हे सगळ्यांनी कायम लक्षात ठेवा. आपल्या देवतांचे आदर्श आपण आपल्या समोर ठेवणं गरजेचं आहे. या नरसिंहासारखंच अतिशय तुमच्या माझ्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं भावनिक असू दे, मानसिक असू दे, धार्मिक असू दे, आध्यात्मिक असू दे, जोडले गेलेलं रूप म्हणजे श्रीराम. तुम्ही मी जिवंत असतानाची सगळ्यात महत्त्वाची घडलेली घटना म्हणजे अयोध्यामध्ये आपल्या रामाचं मंदिर उभं राहताना बघायला मिळालं.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
कित्येकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं असेल, कित्येक जण कार सेवेला गेले असतील, कित्येक जणांना तो प्रसंग बघून हुंदका आला असेल, कुणाच्या कुणाच्या तरी घरातलं कोणी तिथे गेलं असेल, कोणी जेलमध्ये गेला असेल, कोणी कारावासात गेला असेल, कोणी गोळी खाल्ली असेल, कोणी काठ्या खाल्ल्या असतील. महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातून हजारो लोक त्या दरम्यान कारसेवेला गेली होती. कोणी अभिमानानं सांगत असेल, ज्या वेळेला जो ढाचा पाडला त्यावेळेला माझा भाऊ तिथे होता. कुणी ना कुणीतरी अभिमानानं सगळ्या गोष्टी सांगतील आणि ते आपल्या जिवंत असताना ते मंदिर बघायला मिळणं ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. साडेपाचशे वर्षांचा रक्ताळलेला इतिहास आहे, साडेपाचशे वर्षांची रात्र आहे आणि त्याच्यानंतर झालेला तो सूर्योदय म्हणजे अयोध्येमध्ये आपलं मंदिर उभं राहताना बघायला. हे मंदिर या रामाला अर्पण केलेलं आहे आणि या रामाशी निगडीत रामकथा या जगभरामध्ये सगळीकडे विखुरलेल्या आपल्याला बघायला मिळतात. भारतामध्ये साडेसहाशे पेक्षा जास्त वेगवेगळी रामायण आहेत. ज्याच्यामध्ये पंजाब्यांचं जे रामायण आहे त्याला हनुमान नाटिका असं नाव आहे.
आणि हनुमान नाटिका का, तर तो हनुमान युद्ध कसं करायचं हे त्या रामायणामध्ये सगळ्यांना शिकवत असतो. तो मुष्टियुद्ध शिकवतो, तो गदायुद्ध शिकवतो, तो नखांचा वापर शिकवतो, तो वेगवेगळ्या पकड त्या ठिकाणी शिकवतो. गुरु गोविंद सिंग कायम आपल्या कमरेशी एक छोटी हनुमान नाटिका ठेवायचे बरं का. ज्या वेळेला त्यांना मारलं गेलं त्यावेळेला देखील त्यांच्या कमरेशी ती हनुमान नाटिका होती. आज हे रामायण, आज हा राम अशा प्रत्येक कुणाशी तरी कुणाशी कशा ना कशा पद्धतीनं जोडला गेलेला आहे. आणि हे रामायण वेगवेगळ्या मंदिरांमध्ये कोरलेलं आपल्याला बघायला मिळतं. तुम्ही जर हे बघितलं तर हे वेरूळमध्ये आहे आणि हे अख्खं पॅनल आपल्याला कसं बघायचं तर हे झिगझॅग बघायचं. इकडनं सुरुवात करायची, खाली जायचं, मग इकडे यायचं, खाली यायचं, इकडे जायचं, खाली यायचं, अशा पद्धतीनं हे सगळं आपल्याला हे रामायण या ठिकाणी बघायला लागतं. आता आपण त्या पहिल्या तीन चार स्लाइडमध्ये होतो तिकडं आपण जाऊया बरं का. मी एक तुम्हाला सांगितलं होतं की चार गुण हे आपल्याकडे कायम असले पाहिजेत, की शास्त्र, त्याच्यानंतर कर्म, की ते आहे आपण ते सगळं शिकलो पण ते तुम्ही वापरता कसं. तुमच्यापैकी कोणाला चार श्लोकी रामायण माहिती आहे का हो? काही जणांना माहिती असेल की आदौ राम तपो वनाधिगमनम हत्वा मृगम कांचनम वैदेही हरणम जटायुमरणम सुग्रीव संभाषणम बालिनिर्दलनम समुद्रतरणम लंकापुरी दाहनम पश्चात रावण कुंभकर्णाहननम एतद्वै रामायणम. एका श्लोकामध्ये हे अख्खं रामायणाचं सार त्यांनी मांडलंय. आता हे झालं चॅलेंज. आम्ही श्लोक तयार केला, तुम्ही करून दाखवा. आपल्या स्थपतींनी तेही चॅलेंज घेतलं की ठीक आहे. आणि मग त्यांनी त्यांनी काय केलं, मगाशी जे पॅनल बघितले ना ते या संपूर्ण श्लोकावरती आधारित असलेलं पॅनल आहे बरं का. आदव राम तपो वनाधिगमन, इथं तुम्ही बघितलं तर इथे राम आहे, दशरथ आहे, तो नमस्कार करतो, इथं सीता आहे. ते पूर्ण इकडे गेले, अख्खं गाव, अख्खं ते राज्य त्यांना तिथे निरोप द्यायला म्हणून आलंय. ते नावेमध्ये बसले, शरयू नदी ओलांडून त्यांनी आपल्या वनवासाला सुरुवात केली. हत्वा मृगम कांचनम इथे बसलेली आहे. हा मारीच नावाचा राक्षस हरणाच्या वेशामध्ये आला, त्यानं ते मागितलं आणि मग पुढं सगळं झालं. ते आपल्याला दिसतं की ते युद्ध आणि मग त्या हरणासाठीचा पाठलाग वगैरे. तेवढ्यात त्या रावणानं तिथं येऊन त्या सीतेचं हरण केलं, वैदेही हरणम. इथं तुम्ही बघितलं तर या रथामध्ये बसलेली स्त्री आपल्याला दिसतीये, पुढे रावण आपल्याला दिसतोय. जटायू हरणम, इथे पुढे जटायूंचं युद्ध चालू असलेलं आपल्याला दिसतं. सुग्रीव संभाषणम, की आता हे सगळं शोधत शोधत त्या ठिकाणी पोचले. हनुमान आणि श्रीरामाची भेट झाली. हनुमान त्याला आपला राजा सुग्रीवाकडे घेऊन आला आणि सुग्रीवानं वचन दिलं की बाबा रे माझ्याकडे सगळं आहे, पण तो तो जो वाली आहे ना, तर तो माझं सगळं राज्य हडप करून बसलाय आणि त्यामुळे मला काही करता येत नाही. जर तू त्याच्या संकटातून मला मुक्त केलंस तर मी माझी सगळी सेना ही आपण सीतेला शोधण्यासाठी म्हणून वापरू. आणि मग काय, या सुग्रीव संभाषणम झालं, बाली निर्दलनम. तुम्ही बघितलं तर इथे राम आणि लक्ष्मण आहे आणि इथे सात झाडांना आरपार त्यानं तो बाण मारला. इथे वाली सुग्रीव युद्ध चालू आहे, तो वालीला लागला, वाली पडला आणि वालीची जी पत्नी आहे तारा, ती तारा विलाप करताना इथे आपल्याला बघायला मिळते. बली निर्दलनम समुद्र तरणम लंकापुरी दाहनम. इथे तुम्ही बघितलं तर इथे आता तो तो हा स्पेसिफिक पिरियड आहे की ज्या वेळेला हनुमानाला आपल्या ताकदीची जाणीव करून दिली गेली आहे बरं का, की जे सुप्त होतं ते आता पुढे आलेलं आहे. आणि मग तो म्हणतो की आता मी जाऊन एकदा त्या लंकेमध्ये बघून येतो. आणि मग तो इथं दिसतो, तो लंकेला जायला उडी मारतो. ही मध्ये राक्षसणी दिसते, तिच्या पोटात घुसून तिला मारून तो इथे लंकेमध्ये प्रवेश करतो. समुद्रतरणम लंकापुरी दाहनम. आणि मग तो लंकेमध्ये पोचतो, अशोक वाटिकेमध्ये जातो, तिथे सीतेची भेट होते. मग त्याला इंद्रजीत कैदेमध्ये घेऊन इथे रावणासमोर उभं करतो. तो आपल्या पूर्ण शेपटीचं वेटोळ करून इथे उभा आहे. इथं समोर रावण आपल्याला दिसतोय. आणि मग त्या शेपटीला आग लावल्यानंतर ती जाळत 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 तो इथे पुढे जाताना आपल्याला इथे बघायला मिळतो. लंकापुरी दहनम पश्चात रावण कुंभकर्ण हननम एतद्वी रामायणम. आणि मग सगळ्यात शेवटी तुम्ही बघितलं तर इथे कुंभकर्णाचं युद्ध, इथे रावणाचं युद्ध आणि या संपूर्ण रामायणाचा शेवट. एक श्लोक जो तेवढ्याच ताकदीचा आणि एक शिल्प जे तेवढ्याच ताकदीचं, या पद्धतीनं हे अखंड रामायण त्यांनी तयार केलेलं इथे आपल्याला बघायला मिळतं. आणि मग एकदा ही दगडं आपल्याशी बोलायला लागली ना की आपल्याला बाकी कुठली भाषा नाही आली तरी चालते बरं का. एकदा ही दगडांची भाषा आपल्याला यायला लागली की त्या रामाकडे, त्या रावणाकडे आपलं नाक कापलं म्हणून तक्रार घेऊन जाणारी त्याची बहीण इथे आपल्याला बघायला मिळते. शूर्पणखा इथे आपल्याला बघायला मिळते. आपले संपूर्ण प्राण पणाला लावून त्या सीतेला आपण वाचवलं पाहिजे म्हणून त्या रावणाबरोबर युद्ध करताना म्हातारा जटायू इथे बघायला मिळतो. आणि इथे आपल्याला दिसतं की तो राम त्या सीतेपर्यंत पोचायला हवा आणि अन्यायाचा शेवट व्हायला हवा म्हणून आपल्या शरीरातला शेवटचा ताकदीचा अंश वापरून तो रामाचा सेतू बांधणारे हे सगळी वानरसेना इथे आपल्याला बघायला मिळते. ही दगडं एकदा बोलायला लागली ना आपल्याशी की आपल्याला बाकी ही मंदिरं मग बोलकी होतात. ती दगडं आपल्याशी संभाषण करतात, आपल्याला त्यांची दुःख सांगतात, आपल्याला आनंद आनंद सांगतात, त्यांच्यामध्ये संपलेलं तत्वज्ञान आपल्याला बघायला मिळतं. आणि मग त्या मंदिराच्या भेटीला एक वेगळा अर्थ आपल्याला त्या ठिकाणी मिळायला लागतो. जसं या रामाचं, या रामायणाचं चित्र सगळीकडे दिसतं, त्याच पद्धतीनं या श्रीकृष्णाचं देखील दिसतं बरं का.
अगदी लहानपणापासून या श्रीकृष्णानं वेगवेगळ्या गोष्टी आपल्या खांद्यावरती उचललेल्या आहेत, ज्याच्यामध्ये हा पुतना म्हणून आलेल्या राक्षसणीचा केलेला वध असो किंवा कालिया मर्दन असो, प्रत्येक वेळेला त्यानं कुठं ना कुठंतरी पुढाकार घेऊन त्या लोकांना लहानपणापासून कशातल्या तरी संकटातून वाचवायचंच काम केलेलं आहे. पण या श्रीकृष्णाचं सगळ्यात प्रगल्भ आणि सगळ्यांना मोहित करणारं रूप आपल्याला बघायला मिळतं ते महाभारताच्या युद्धामध्ये. तुम्ही जर इकडे बघितलं तर हे महाभारतातले वेगवेगळे प्रसंग इथे आपल्याला दिसत आहेत. इथे हा अर्जुन त्या पाशुपत अस्त्रासाठी शंकराची आराधना करताना इथे आपल्याला दिसतो. त्या दोघांचं युद्धही इथे आपल्याला दिसतं. हा अभिमन्यू त्या संपूर्ण चक्रातून सुटण्यासाठी म्हणून प्रयत्न करताना इथे आपल्याला बघायला मिळतो. इथे जर तुम्ही एकदम खाली बघितलं तर त्या तलावामध्ये लपलेल्या दुर्योधनाला बाहेर काढून त्याची मांडी फोडताना भीम इथे आपल्याला बघायला मिळतो. तर हे अतिशय प्रचंड महाभारत त्या ठिकाणी सगळं घडतं. त्याच्यामध्ये महाभारत व्हायच्या आधी शेवटचा प्रयत्न म्हणून श्रीकृष्ण त्या दरबारामध्ये जातात. आणि या महाभारतावरती आजपर्यंत हजारो मालिका आलेल्या आहेत, हजारो नाटकं लिहिली गेलेली आहेत, हजारो काव्यसंग्रह लिहिलेले आहेत, हजारो चित्रपट याच्यावरती आलेले आहेत, हजारो कादंबऱ्या याच्यावरती लिहिलेल्या आहेत. पण या कथेमध्ये कुणीही अजूनही कंटाळलेलं नाही. ही कथा अजूनही तेवढीच ताजी आहे. माझ्या आवडीचं एक प्रचंड उत्तम साहित्य म्हणजे एक हिंदी कवी आहेत रामधारी सिंह म्हणून, की ज्यांनी ज्यांचं कवितेतलं नाव आहे कवी दिनकर, की ज्यांनी रश्मीरथी नावाचं एक अजरामर महाकाव्य लिहिलं आणि त्याच्यामध्ये जो तिसरा सर्ग आहे तो तिसरा सर्ग भाष्य करतो या कृष्ण शिष्टाईबद्दल, की हा संपूर्ण अनर्थ टाळावा म्हणून एक शेवटचा प्रयत्न म्हणून श्रीकृष्ण हे त्या दरबारामध्ये जातात आणि मग ते सगळं नाट्य घडतं. काय घडतं त्या ठिकाणी हे हिंदीमध्ये आहे, काही लोकांना कळेल, काही लोकांना कदाचित कळणार नाही, पण तरी मी तुम्हाला ते सांगतोच की त्याच्यामध्ये काय घडतं. वर्षों तक वन में घूम घूम बाधा विघ्नों को चूम चूम, कई धूप घाम पानी पत्थर, पांडव आए कुछ और निखर, सौभाग्य न हर दिन सोता है, देखिए आगे क्या होता है. मैत्री की राह बचाने को, सबको सुमार्ग पर लाने को, दुर्योधन को समझाने को, भगवान हस्तिनापुर आए, पांडव का संदेशा लाए. दो न्याय अगर तो आधा दो, पर उसमें भी अभी बाधा हो तो दे दो केवल पांच ग्राम, रखो धरती अपनी तमाम. फक्त पाच गावं द्या, आपण आनंदात राहू. रखो अपनी धरती तमाम, हम वही खुशी से खाएंगे, परिजन पे आसी ना उठाएंगे, पर दुर्योधन तू वह भी दे ना सका, दुर्योधन तू वह भी दे न सका, आशीष समाज की ले ना सका, उलटे हरि को बांधने चला, जो था असाध्य वो साधने चला.
जब नाश मनुष्य पे छाता है, पहले विवेक मर जाता है. हरिने भीषण हुंकार किया, अपना स्वरूप विकराल किया, डगमग डगमग दिग्गज बोले, भगवान कुपित होकर बोले, जंजीर बढ़ाकर सांध हिने, हा हा दुर्योधन बांध हिने. भूलोक अगल पाताल देख, मुझमें सारा ब्रह्मांड देख, शतकोटि चंद्र शतकोटि रुद्र शतकोटि समुद्र धुंधुभार, जंजीर बढ़ाकर साध हिने, हा हा दुर्योधन बांध हिने. तुम्ही अवकाशाला कसं बांधणार आहे? आणि मग तो शेवटची चेतावणी देतो, तो सगळी समजूत घालतो, सगळं सांगतो. आणि मग ज्या वेळेला कोणीच काही ऐकत नाही त्यावेळेला तो सांगतो की या चला नहीं अब रण होगा, जीवन जय या कि मरण होगा, टकराएंगे नक्षत्र निखर, बरसेगी भू पर वन्य प्रखर, फण शेषनाग का डोलेगा, विकराल काल मुंह खोलेगा, दुर्योधन ये रण ऐसा होगा फिर कभी नहीं जैसा होगा, भाई पर भाई टूटेंगे, विषबाण बूंद से छूटेंगे, श्रावस श्रृगार सुख लुटेंगे. श्रावस शृंगार म्हणजे फक्त लांडगे आणि गिधाड यांचंच भलं याच्यामध्ये होणार आहे. श्रावस श्रृगार सुख लुटेंगे, आखिर तू भूशाही होगा, हिंसा का परदाई होगा. की या सगळ्यातून जी हिंसा होईल ना, त्या हिंसेचं उत्तर म्हणजे तुझा मृत्यू एवढंच आहे, बाकी काहीही नाही. आखिर तू भूशाही होगा, हिंसा का परदाई होगा. थी सभा सन्न सब लोग डरे, चुप थे या थे बेहोश खड़े, केवल दो नरनाग आते थे. दोघा जणांनाच एक कळलं होतं की काय घडणार आहे. धृतराष्ट्र विदुर सुख पाते थे, कर जोडे प्रमुदित, दोनों पुकार थे ते जय जय, दोनों पुकार थे ते जय जय.